हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आमची तयारी वगैरे झाली आणि आम्ही चाललोय बाहेर. तर स्नेहाची तयारी करायला खूप जास्त वेळ लागतोय, शिवाय पिऊची सुद्धा तयारी व्हायला लागली. मध्येच गेले लाईट. चालू कर ना फॅन.
त्याचे केस उडता म्हणून.
थांब ग.
मग केस उडले तर काय झालं?
आणि मग मी बाहेर जातो, मग नंतर करा तुम्ही, मला नंतर उद्या चालू.
दोघांचे ना एक मिनिट पण शांत नसते, काय ना काय चालूच असते भांडणासारखे.
ए मम्मी, समोर वंडी नाही आला?
हा काय
कोण कोण?
मम्मी कपडे घालत आहे. पांडा पांडा गांडा पांडा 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 घातले पांडा.
मी काय घातले मम्मी? जे टॉम नाही आला. माझा टॉम घरी.
माझी पांडी घरी आहे, पांडा घातलाय मी.
कधी येते तुझी मम्मी?
वेळ लागल नाही, 2 मिनिटात येईल.
ऐकलं का?
काय?
मी पण मोठं झाल्यावर युट्यूबर बनणार आहे.
हा का?
दाखव दाखव. आख्या तू. हे मी तुम्हाला गार्डन टूर देते. चला, हे माझी बिल्डिंग आहे पुढची अँड इथं आमचं पूर्ण मोठा गार्डन आहे. तर ही आमची पार्किंग आहे आणि इथं आम्ही उभा आहे. मम्मा, हा मम्मा आली.
ए बॉन्डी इकडे बघ. बॉन्डी.
बिचाला.
हा बोला.
गाना बोल, गाना बोल, पीछे देख के बोल. दानिश देखेगा तेरा वीडियो. बोल बोल बोल, स्टार्टिंग से बोल, स्टार्टिंग से बोल. वहाँ देख के, वहाँ देख के.
मुंडी आने जाना मेरा प्यार दिया
प्रत्येक गोष्टीत मी हे गेम खेळतो ना, तर माझे सबस्क्रायबर किती झाले?
किती झाले? लगता इधर डाला जिया लगता इधर उठना उठना चाहे बिचाला.
तुका घे, तुका घे.
लाफ्ता लाफ्ता देखो मेरी आँख थोड़ी लली है, मेरी पात थोड़ी खली है.
किधर खड़ी है फिर, किधर खड़ी है?
यार.
इधर खड़ी है नीचे.
इसके नीचे छोटी होके बैठी.
छोटी होके बैठ गई क्या हाथ जोड़ के? कौन कौन?
मेरी आँख.
हाँ, तेरी आँख क्या इधर दे, इधर दे.
काय?
हाँ, इधर का चला.
आ.
भैंस की रट्टी.
मम्मा कोणाले मम्मा ओए, तुला घराच्या बाहेर नाही निघायचा.
जाऊन दे, तू काय आहेस?
बाय.
का बरं घराच्या बाहेर नाही?
जाऊ दे, मी उद्या जाईन मग खरं.
कैसे लड़े आप?
कैसे रहते बता ना.
आजकल के लोग कैसे कैसे लड़े आप?
उद्या की परवा?
परवा.
आजकल के लोग कैसे लड़े आप? आजकल के लोग कैसे लड़े आप?
तर आम्ही आत्ता हॉटेलमध्ये पोचलेले. The great सागर हॉटेलचं नाव आहे, तर रेस्टॉरंट आहे. तिथं मम्मा.
विचारलं नाही.
इथं स्वप्नील दादा उभा आहे आणि आत्ता म्हणजे माझ्या आतूचे जे कोणी घर म्हणजे त्यांचे रिलेटिव्ह भेटले तिथं, तर हे ते रिलेटिव्ह आहे. आम्ही इथं उभा आहे, मम्मा तिथे आहे आणि मग मी इथे आहे.
ताईचे दोन लेकरं हे एवढं एवढं.
इथं आहे. इथं आम्हाला रिलेटिव्ह भेटले होते आमचे, तर आम्ही इथं बोलत होतो थोडं.
ए बॉन्डी.
Veg Manchurian, mushroom chilli, veg Manchurian, paneer chilli, baby corn mushroom, paneer.
पाणी बॉटल रे. व्हिडिओ नको.
फोन पाहिजे.
माझ्या अंघोळ.
थंडी पण आमचा सगळ्यांचा.
चिकन लॉलीपॉप्स आहेत आणि सोनू दीदी, हाय सोनू दीदी. आणि आम्ही आता सागरमध्ये आलेले आहे. इकडलं जेवण चांगलं असतं खूप नॉनव्हेजमध्ये. मी व्हेजिटेरियन आहे, म्हणजे मी चिकन वगैरे काही खात नाही.
नको ओढत थांब जरा. हे काढलं ना बाकीचं.
इथे सगळ्यांचं जेवण चालू आहे, पण मला खायचं मन नाही आहे.
कांदा द्या.
नको. पण इथं आलेलं आहे आता हे.
समोर.
तिथं बॉन्ड झोपलेला आहे. कोण बघत आहे तो?
गाडी.
घेतलं ना.
असं बघितलं ना.
नाही, आता एसी थोडी कमी बंद झाली.
बघा ना.
No, I don't know.
बस. इकडून काढ ना, इकडून काढ ना, इकडून.
याचं हे खोलून टाक, खोलून टाक.
चला, जेवण वगैरे मस्त झालं आणि आता घरी जाऊया. सगळेजण गेलेत, फक्त हॉटेलमध्ये शेवटी आम्हीच राहिलोय. आणि कधी पण आम्हाला रात्रीच्याला जेवण बाहेर करायला गेल्यानंतर असंच होतं, सगळे निघून जातात आणि आम्हीच राहतोय. चला, आज सुद्धा तसंच झालेलं आहे आणि एकदम मस्त अशी पार्टी झालेली आहे. ही पार्टी कशाबद्दल होती ती सांगते. तर स्नेहाचा रिझल्ट आलेला आहे, स्नेहा पास झालेली आहे आणि त्या त्या खुशीमध्ये ही पार्टी होती. तर चला, आता मस्तपैकी जाताना आईस्क्रीम खाऊ आणि नंतर घरी जाऊ.
आता तू औषध खाशील?
आता मग घरी आलोय आणि रात्रीच्या 12 वाजून 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आम्हाला यायला उशीर झाला आणि शिवाय आम्हाला येताना आईस्क्रीम खायची होती, तर सगळे दुकान बंद झाले, त्यासाठी आईस्क्रीम बी खाणं काही झालं नाही. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चला, तोपर्यंत बाय बाय.